नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आनंदाची बातमी, आता नांदेड विभागात 12 रेल्वे विजेवर धावणार. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातून चालणाऱ्या अनेक रेल्वे सध्या डिझेल इंजिनद्वारे चालवण्यात येत आहे. नांदेड विभागात विद्युतीकरणाचे काम जवळपास पूर्ण झालेले आहे. यामुळे या विभागात रेल्वे विजेवर चालवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेससह 12 रेल्वेच्या एकूण 24 फेऱ्या विजेवर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अंकाई ते परभणीपर्यंत रेल्वे विद्युतीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. याशिवाय नांदेड विभागातील अन्य मार्गावर विद्युतीकरणाचे काम सुरू होते, तेही आता पूर्ण झालेले आहे. नांदेड विभागात विद्युतीकरण झाल्यानंतर विभागातून जाणाऱ्या आणि येणाऱ्या रेल्वे विजेवर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नांदेड विभागात विद्युतीकरणाचे काम झाले नसल्याने या विभागात डिझेल इंधनवर चालणाऱ्या इंजिनचा उपयोग होत आहे. विजेवर चालणाऱ्या इंजिनची संख्या नांदेड विभागात कमी आहे. रेल्वे मार्गावर विद्युतीकरण झाल्यानंतर या मार्गावर विजेवर चालणारे इंजिन नसल्याने सध्या नांदेड विभागाला प्रवासी रेल्वेची वाहतूक ही डिझेल इंजिनद्वारे करावी लागत आहे. नांदेड विभागाचा डिझेलवर होणारा खर्च कमी करण्यासाठी टप्प्याटप्प्याने नांदेड विभागासह दक्षिण मध्य रेल्वेतून जाणाऱ्या रेल्वे विजेवर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या अंतर्गत हिंगोली मुंबई जनशताब्दीसह Tapovan express, Rameshwar Okha express, Devgiri express तसेच विशाखापट्टणम शिर्डी साईनगर एक्सप्रेससह एकूण 12 एक्सप्रेसच्या 24 जोड्या विजेवर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आगामी काही महिन्यात या रेल्वे विजेवर चालवण्यात येणार आहे, अशी माहिती नांदेड विभागाकडून देण्यात आली आहे. दक्षिण मध्य रेल्वेची एकूण 24 रेल्वे विजेवर चालवण्याची तयारी सुरू आहे. या अंतर्गत दक्षिण मध्य रेल्वेनेही यादीही जाहीर केली होती. या यादीनुसार जनशताब्दीसह अन्य रेल्वे विजेवर चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र मध्य रेल्वेसह अन्य विभागात सध्या रेल्वे रुळासह अन्य कामे सुरू असल्याने या निर्णयाला स्थगिती देण्यात आली. आगामी काही दिवसात रेल्वे विजेवर चालवण्याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात येईल. 1 जून 2024 पासून हे रेल्वे सुरू होणार आहे. चला तर पाहूया कोणत्या रेल्वे सुरू होणार विजेवर. 17610 पाटणा जंक्शन पूर्णा, 17609 पूर्णा पाटणा जंक्शन, 07610 तिरुपती पूर्णा, 07609 पूर्णा तिरुपती, 17019 हिसार हैदराबाद डेक्कन नामपल्ली, 17020 हैदराबाद डेक्कन नामपल्ली हिसार, 18503 साईनगर शिर्डी विशाखापट्टणम, 18504 विशाखापट्टणम साईनगर शिर्डी, 17057 छत्रपती शिवाजी टर्मिनस सिकंदराबाद लिंगमपल्ली देवगिरी एक्सप्रेस, 17058 सिकंदराबाद लिंगमपल्ली छत्रपती शिवाजी टर्मिनस, 17611 नांदेड छत्रपती शिवाजी terminus Tapovan express, 17612 Chhatrapati Shivaji terminus Nanded Tapovan express, 17617 Chhatrapati Shivaji terminus Nanded Rajyarani express, 17618 Nanded Chhatrapati Shivaji terminus Rajyarani express, 16733 Rameswaram Okha, 16734 Okha ते रामेश्वरम, 17417 तिरुपती श्री साईनगर शिर्डी, 17418 श्री साईनगर शिर्डी तिरुपती, 18767 नांदेड संत्रागच्छी, 12768 संत्रागच्छी ते नांदेड, 11045 कोल्हापूर ते धनाबाद, 11046 धनाबाद ते कोल्हापूर, 12071 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेस, 12072 हिंगोली ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जनशताब्दी एक्सप्रेस. मुख्य संपादक सय्यद तन्वीर तन्नूसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan news today, Nanded.